शेवटी ही न्यायालयीन बाब, विधानसभा अध्यक्ष निकाल देतील, जो निर्णय असेल तो देतील, तो सगळ्यांना मान्य असेल. संपूर्ण देशासाठी हा दिशादर्शक असेल, महत्त्वाचा असेल. सगळाच पक्ष एका बाजूला, 2/3पेक्षा जास्त आमदार बाहेर पडले म्हणून कायदेशीर पेच, पण यांच्यात भाजपचा संबंध नाही. राष्ट्रवादीतही तसेच झाले आहे. राजकीय पक्षासाठी हा निर्णय परिणाम करणारा. राष्ट्रवादी आणि शिवसेनेत काहीच फरक आणि परिस्थिती सारखीच. अध्यक्षांनी ऐकून घेतलं आहे, वकिलांनी म्हणणे मांडले आहे. जर तर असे काही नाही, सरकार स्थिर राहील. 200च्या वर आमची संख्या पात्र अपात्र झाली तरी सरकारला फरक पडणार नाही. अजित पवार यांच्याकडे आमदार आहेत. शिंदे यांच्या शिवसेनेला काही होणार नाही. शिवसेना शिंदे गटाला न्याय मिळणार, त्यांची बाजू भक्कम आहे. मोदींनी स्वच्छता हातात घेतली आहे. ना खाऊंगा ना खाने दूंगा असे म्हटले होते. मोदींना साफसफाई करायची आहे, भ्रष्ट लोकांवर कारवाई करायची आहे. अडचणीत आहे त्यांच्यावर धाडी टाकल्या जात आहेत. माझ्यासाठी खडसे हा विषय संपला आहे. नगरपालिकेला सुद्धा त्यांचे कुणी निवडून येत नाही, तो विषय संपला. काय बोलणार? बाळासाहेब यांचे तत्व सोडून उद्धव ठाकरे यांनी खुर्चीसाठी शरद पवार आणि सोनिया यांच्या मांडीवर बसले. बाळासाहेब यांच्याविषयी आदर आहे, मुलाबाबत आदर असणार नाही. ते नाही आले तरी काही फरक पडणार नाही. सुनील तटकरे यांच्याबाबत पक्षश्रेष्ठी काही बोलत नाही तोपर्यंत बोलता येणार नाही. नाशिकची जागा ही आमचे लोक मागत नाही. दिल्लीत बैठक घेऊन होऊन निर्णय होईल. त्यांचा नेता ठरत नाही, ठरला तर ते एकत्र राहणार नाही. मी तर चॅलेंज केलं आहे. आमच्या पाठीत खंजीर खुपसला, आमच्यासोबत होते म्हणून 18 जागा निवडून आल्या. एकतरी जागा निवडून आणा, 45+ जागा निवडून येतील. india आघाडी सुद्धा राहणार नाही. त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती. एक दिलाने आम्ही काम करत होतो. सोबत लढलेले असताना त्यांनी वेगळी चूल मांडली. काहीही चर्चा नाही. पुणेबाबत ही चर्चा होती. ते केवढे मोठे नेते आहेत, ते पंतप्रधान पदाएवढे मोठे नेते, आम्ही छोटे नेते. बावनकुळे येताय म्हणून जातोय, तुमचे नेते सांभाळा, तुम्हाला विश्वास नाही का? त्यात काही माजी मुख्यमंत्री आहेत, तुम्ही स्वतः सांभाळून राहा. नाशिक धुळेबाबत चर्चा नाही, माझ्या कानावर काही नाही. अनेक ठिकाणी बदलाची मागणी असते. आमचा सर्वे आहे, ते समोर आले की ठरेल. 27वा राष्ट्रीय युवा महोत्सव आहे. 8000 युवक या कार्यक्रमाला येत आहेत. मोदींचा रोड शो होणार आहे. हेलिपॅड ते सभा अशी रॅली असेल. मोदींची जाहीर सभा होणार आहे. रेकॉर्डब्रेक सभा होईल.
आली होती. 22 तारखेला देखील उद्धव ठाकरे गटात, 23ला उद्धव ठाकरे गटाचं इथे नाशिकमध्ये अधिवेशन होतंय. लोकसभेचं नारळ या ठिकाणी या निमित्तानं फुटलं जाणार आहे.
नाही, मला वाटतं की त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेला स्वर्गीय माननीय बाळासाहेब ठाकरे जी त्या ठिकाणी होते, त्यांचा एक वेगळा दरारा होता. आमची युती होती, आम्ही सगळे सोबत होतो. आपल्याला कल्पना आहे त्या गोष्टीची सगळी. आणि त्यावेळेला अगदी एक दिलाने एक मनाने आम्ही काम करत होतो. आता यांनी आमच्यासोबत राहिलेत, निवडणुका लढल्यात, 55 लोक यांचे निवडून आले, 105 आमचे आले, दुप्पटपेक्षा जास्त लोक आमचे निवडून आले, 54 यांचे आलेत. आणि असं असताना त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सोडून जी वेगळी चूल मांडली, खरं म्हणजे चुकीचंच आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आता त्यांना आता अधिवेशन कुठे घेऊ द्या, त्यांना अधिवेशन कुठे घेऊ द्या. आता त्यांनी सांगावं विधानसभेला त्यांच्या किती जागा निवडून येतात, लोकसभेला किती जागा निवडून येतात. आता लोक दूध खुळे राहिलेले नाहीत. त्यांनी जे कर्म केलेलं आहे त्याचे फळ त्यांना आता नक्की भोगावे लागतील. थोड्याशा मी पुन्हा सांगेल, औट घटकेचा राजा होण्यासाठी उद्धवजींनी जे पक्षाची सगळी वाताहत केलेली आहे, वाताहतच म्हणेल मी त्याला, की म्हणजे बाळासाहेबांनी एवढं पक्ष टिकून ठेवला, एवढा तो विचार टिकून ठेवला, आणि उद्धवजींनी काय केलं, अगदी 2 वर्षाच्या काळासाठी त्यांनी सगळं घालवलं. आज आमच्याबरोबर असते तर मान सन्मानाने राहिले असते, मान सन्मान होता त्यांचा त्यावेळेला. आमचे नेते आले तर ते मातोश्रीवर त्या ठिकाणी जायचे. आता हे उठले की चालले याच्या घरी, चालले त्याच्या घरी, चालले काँग्रेसवाल्याच्या घरी, चालले पवार साहेबांकडे. काय किंमत राहिली त्यांची आता? काही नाही राहिलेलं. आमचे नेते म्हणजे अमित भाई पण आले तर त्यांच्या घरीच जायचे. मी बघितलंय, अटलजी बाळासाहेबांना भेटायला जायचे, अडवाणीजी जायचे. आज काय अवस्था आहे त्यांची, बोलवलं की चालले या इकडे या इकडे, काय राहिलं तर त्यांचं. आणि म्हणून मला वाटतं आता ते त्यांची परिस्थिती तशी राहिलेली नाही. त्यांनी आता कुठेही मेळावे घेतले, कुठे बिगुल फुकलो आणि कुठे शंख वाजवला तरी त्याचा फार उपयोग होणार नाही.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी
येत्या 22 तारखेला अयोध्येमध्ये
धुळ्याकडे आहे, तर तो नाशिकला देऊन इथली शिवसेनेची जागा धुळ्याला दिली अशी देखील चर्चा आहे.
चर्चा खूप होतील. मी सांगितलं जोपर्यंत फायनल होणार नाही तोपर्यंत काही चर्चावर अफवांवर विश्वास ठेवू नका. मला असं वाटतं की ज्याच्या जागा त्या त्याच्याकडेच राहतील, ते जिंकलेल्या जागा आहेत, त्या काही हरलेल्या जागा नाहीत. आणि नंतर ज्या अवांतर दुसऱ्या जागा आहेत त्याच्यावर काही चर्चा होऊ शकते. एखाद दुसऱ्या परिस्थितीमध्ये काय कुठे अपवादात्मक परिस्थिती वरच्या लोकांनी जर निर्णय घेतला केंद्रीय नेतृत्वाने आमच्या, तर तसा विषय होऊ शकतो. पण आता असा विषय सगळ्याच ठिकाणी चालू आहे महाराष्ट्रामध्ये. ही जागा तुम्हाला द्या, ही आम्हाला घ्या. जळगावमध्ये पण सुरू आहे, एक आम्हाला द्या, एक तुम्ही घ्या, दोघी जागा तुमच्याच आहेत म्हणून. आता त्याला कोण काय बोलणार? त्यामुळे कोण
पण मागणी आहे का नाशिकच्या लोकसभेत भाजपची?
नाही, आमचं तर असं माझ्या तर काही कानावर नाही आहे. इथल्या लोकांना मी विचारतो, आज आलेलो इथे तर मला काही माहिती नसतं.
तुमचा दावा दावा असणार आहे का या जागेवर?
आम्ही करणार, आम्ही करणार आहे, <laughs> मागणी करणार आज.
नाशिक दावा असणार आहे का नाशिक?
बऱ्याच लोकांची चर्चा चालू आहे का?
हां
नाशिकच्या जागेवर दावा असणार आहे का तुमचा?
नाही, मला असं वाटतं की आता हे दावे प्रतिदावे ठीक आहे, पण आता शेवटी एक आमचा सर्वे आहे, केंद्राकडून सर्वे होतोय, राज्याकडून सर्वे चाललेला आहे, प्रत्येक पार्टी आपापले सर्वे करते आहेत.
हं. हो, आपण मागणी करणार.
मला वाटतं त्या संदर्भामध्ये सगळे सर्वे जे आहेत हे सगळे निरीक्षण समोर आले की त्यानंतर हा निर्णय होईल.
पण सर्वेमध्ये काय
सर्वेमध्ये नाशिक लोक.
भाजपच्याच विचाराला यामुळे कुठेतरी त्याची प्रतिष्ठा पणाला लागली असं वाटतंय.
नाही, भाजपचं काय आता मला सांगा, एखाद्या पक्षातून लोक बाहेर पडतायत कंटाळून, तिथल्या काय काय असेल ते गोष्ट, पण एखाद्या पक्षातून एवढ्या मोठ्या संख्येत आमदार बाहेर पडतायत, म्हणजे 2/3 पेक्षाही जास्त आमदार त्या ठिकाणी बाहेर पडतायत, त्यामुळे मग हा कायदेशीर पेच तयार झाला, हा कायदेशीर पेच तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये भाजपचं काय, भाजपचं आमचं काही म्हणणं नाही, आमचं काही घेणं देणं नाही खरं म्हणजे. पण आता NCPची तीच अवस्था झाली, शिवसेनेमध्ये तशीच परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या बाबतीमध्ये पेचच आहे. परंतु मला असं वाटतं की म्हणून उद्याचा जो निर्णय आहे हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. पुढे भविष्यामध्ये म्हणजे राजकीय पक्ष, त्यांची घेतलेली रणनीती, त्यांचे निर्णय, 2/3 फुटल्यावर काय होणार, अर्धे गेल्यावर काय होणार, हे म्हणजे <clears throat> सगळ्या बाबतीमध्ये हा एक लांब म्हणजे दूरदर्शी असा एक त्याचा परिणाम सर्व राजकारणावर त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे.
हीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस.
अजून एक मोठा नेता जो आहे तो ईडीच्या रडारवर असल्याचं बघायला मिळतंय. कसं बघताय याच्याकडे?
ते मला वाटतं बघा, तुम्ही बघताय देशामध्ये मोदींनी स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. त्यांनी आधीच सांगितलं होतं, 9 वर्षापूर्वी सांगितलं होतं की न खाऊंगा न खाने दूंगा. आज तुम्ही केंद्रामध्ये बघा, सगळे मंत्री आहेत. तुम्ही एखादा आरोप झाला का 9 वर्ष कोणा एखाद्या मंत्र्यावर? नाही तर दरवर्षी किती आरोप व्हायचे मंत्र्यांवर, किती भ्रष्टाचाराचे प्रकरणं पुढे यायचे. आता या 9 वर्षामध्ये केंद्राची तुम्ही परिस्थिती बघा, अतिशय स्वच्छपणे कारभार चाललेला आहे. मोदीजी असं एक नेतृत्व आहे की त्यांना समोर नुसतं फोटो जरी आला, तर समोर जरी आलेत तरी कोण्या चांगल्या चांगल्याची हिंमत कुठे काही होत नाही. म्हणजे अधिकारी पण असतील, पदाधिकारी असतील, मंत्री असतील, आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी हा ध्यासच घेतलेला आहे की या देशामध्ये स्वच्छता करायची आहे, त्यांना सगळी साफसफाई करायची आहे. आणि म्हणून जे अशा पद्धतीने भ्रष्ट मार्गाने पैसे कमवलेले लोक आहेत, आणि मी मागेही सांगितलं की इथे ह्या रेड करताना, या धाडी टाकताना असं की लगेच आलं याच्या घरी जा त्याच्या घरी जा असं होत नाही. याच्यावर खूप मला असं वाटतं की महिन्यान महिने अभ्यास होतो, त्यांचे सगळे पेपर गुप्तपणे तपासले जातात, त्यांची माहिती घेतली जाते आणि जे खरंच अडचणीचे आहेत अशाच लोकांवर त्या ठिकाणी धाडी टाकल्या जातात. ज्यांच्यामध्ये काही गैरकारभार आहे, गैरव्यवहार झालेले आहेत, अशा लोकांवर धाडी टाकल्या जातात. उगाच आपण काहीतरी याच्यावर का टाकली, त्याच्यावर का टाकली, तर परवा रोहित पवारवर टाकली, आता काही आहेत गोष्टी काही म्हणून त्याच्यावर धाडी टाकल्या गेल्यात. ते काय अचानक कोणी कोणाकडे गेलं, पण आपण बघितलं असेल की दररोज मग ईडीच्या असतील, इन्कम टॅक्सच्या असतील, सीबीआयच्या धाडी असतील, या दररोज देशात कुठे ना कुठे चाललेल्या आहेत. नाशिकमध्येच तुम्ही बघा किती या 4 महिन्यात किती लोकांना धाडी झाल्यात ना. ते कुठे राजकीय पक्षाशी संबंधित होते का? नाही. तर ते व्यावसायिक असतील, ते व्यापारी असतील, ते उद्योजक असतील, अशा सगळ्या लोकांवर त्या ठिकाणी धाडी पडतायत. का पडतायत? तर त्यांचे सगळे पेपर, त्यांचे सगळे व्यवहार हे तपासले जात आहेत, त्यांचे बँक अकाउंट तपासले जात आहेत आणि ते तपासल्यानंतरच ज्याच्यामध्ये संशय असेल अशा लोकांवर धाडी टाकल्या जात आहेत.
पण विरोधकांचं असं म्हणणं आहे.
स्वच्छता मोहीम विशेषतः.
होते. त्यामध्ये देखील आपण म्हटलं तर काँग्रेस असतील, ठाकरे गट असेल, यांचे अनेक वाद बघायला मिळत आहेत, दक्षिण मुंबईची जागा असेल.
मला वाटतं की आता त्यांची जागा वाटपाची बैठक आली. खरं म्हणजे त्यांचा अजून नेताही ठरत नाही आहे, त्यांचा नेता कोण हे ठरत नाही आहे. आज त्यांनी जरी जागा वाटप केली आणि पुन्हा पुन्हा नेता ठरला तर मला असं वाटतं की ते एकमेकांसोबत राहणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यांनी किती आता वाटाघाट्या केल्या, ते किती एकत्र झाले तरी जनतेने ठरवून टाकलेलं आहे की यावेळेला पुन्हा एकदा मोदी सरकार, पुन्हा एकदा मोदी सरकार. त्यामुळे मी चॅलेंजही केलेलं आहे की कोणी कोणी तुम्ही तर एखाद दुसरी जागा आणून दाखवा म्हणून. तुम्ही आमच्याशी घात केला, आमच्याशी तुम्ही आमच्या पाठीत खंजीर खुपसला, तुम्ही तिकडे जाऊन बसलात, सगळे तुमचे तत्व आयडिओलॉजी गुंडाळून टाकली. आणि आता तुम्हाला मी सांगितलं की आमच्यासोबत होते, मोदीजी बाई सभेला आलेत, मोदीजींचे फोटो लावलेत आणि म्हणून तुमच्या 18 जागा निवडून आल्यात. आता माझं पुन्हा त्यांना दावा आहे की त्यांनी एखाद दुसरी जागा निवडून आणून दाखवावी. मी जास्त म्हणत नाही त्यांना. आता ते म्हणतात आम्हाला 25 जागा पाहिजे, 30 पाहिजे. अहो तुम्ही जागा किती घ्या, कुणी किती घ्या, पण मी पुन्हा सांगेल की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 45+, मी तर आउट ऑफ म्हणतोय, पण 45+ या जागा आम्ही या ठिकाणी जिंकणार आहोत. त्यांना किती भानगडी करू द्या. आणि ते मी तुम्हाला पुन्हा सांगेल की वरची पण तुमची जी india आघाडी आहे ती सुद्धा एक राहणार नाही. ते सुद्धा सगळे आपल्याला दिसेल महिनाभरामध्ये सगळे वेगवेगळे झालेले दिसतील.
भाऊ, 94ला शिवसेना.
त्यांचे पुत्र उद्धव ठाकरे मात्र या कार्यक्रमाला येत नाहीयेत.
काय मग काय त्यांना येतं तर काय, आम्ही काय त्यांना काय हात धरून थोडंच घेऊन जाणार आहे तिथे की चला साहेब, चला साहेब, तुम्ही चला साहेब म्हणून. आता अनेक लोक आहेत, काय बोलावं मी, तर बाळासाहेबांच्या विषयी तर आम्हाला आदरच आहेत, त्यांच्याविषयी आमचा अनादर कुठेच नाही, उलट जास्त आहे. मग शिवसेनेतून जरी म्हणजे गट पूर्ण बाहेर पडला असेल तरी पण ते बाळासाहेबांच्या विचारावर चालतायत. पण त्यांच्या विचारांना तिलांजली देऊन उद्धव ठाकरेंनी काय केलं, कुठे त्याची आयडिओलॉजी ठेवली, कुठे त्याचे तत्व ठेवले, सगळे सोडून दिले ना. म्हणजे सत्तेसाठी, एका खुर्चीसाठी, एक 2 वर्षासाठी, आऊट घटकेचा राजा व्हायसाठी त्यांनी ते सोनियाजींच्या बरोबर जाऊन बसलेत, शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसलेत, त्यांच्या मांडीवर त्यांनी पक्ष चालवला आणि काय अवस्था करून घेतली स्वतःची, काय राहिला शिवसेनेचं. आणि म्हणून मला असं वाटतं की बाळासाहेब एक वेगळं व्यक्तिमत्व होतं, एक वादळी व्यक्तिमत्व होतं. त्यांच्याविषयी अटलजी असतील, अडवाणी असतील, त्यांनाही आदर असायचा. सगळेच आमचे नेते त्या आतापर्यंतचे सगळ्यांनाच आदर आहे. पण मला असं वाटतं की त्यांच्याविषयी आदर आहे म्हणून मुलाविषयी असला पाहिजे असं काही समजण्याचं कारण नाही. कारण यांचं कर्तृत्व जर आपण बघितलं तर हे 2.5 वर्षात 3 वर्षात समोर आलेलं आहे. त्याच्यामुळे राम मंदिराबद्दल असेल, काश्मीरच्या 370 कलमबद्दल असेल, वेळोवेळी त्यांनी काय स्टेटमेंट केले आहेत, काय आरोप केले आहेत, माननीय मोदीजींवर ते काय बोललेले आहेत, ते आपण सगळं बघितलेलं आहे. त्यामुळे ते आले नाही आले तर काही फार मोठा फरक पडत नाही आणि त्यांनी यावं असा आमचा काही आग्रह नाही.
त्या दिवशी त्यांनी आरती ठेवली राम. या ठिकाणी रोड शोचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. काल मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी सांगितलं की Girish Mahajan आणि दादा भुसे या नेत्यांवरती इथली जबाबदारी आहे. कशा पद्धतीचं तयारी आणि नियोजन सुरू झालेलं आहे?
हे 27 नॅशनल युथ फेस्टिवल हा 27वा युवा महोत्सव, राष्ट्रीय युवा महोत्सव या ठिकाणी उघडला आहे. स्वामी विवेकानंदांची जयंती आणि त्याचं औचित्य साधून दरवर्षी देशामध्ये कुठे आणि कुठे हा कार्यक्रम होत असतो आणि मोदीजी त्याला हजर असतात. आणि म्हणून हा युवकांचा कार्यक्रम, युवकांसाठी कार्यक्रम आहे. 8,000 युवक 5 दिवस या ठिकाणी राहणार, त्याची आपल्याला तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. ते सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी चालणार आहेत. पण 12 तारखेला माननीय मोदीजी उद्घाटनासाठी येत आहेत आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल. हेलिपॅडवर उतरल्यावर सभास्थळी येईपर्यंत त्यांची त्या ठिकाणी आपण एक मोठी रॅली रोड शो आपण त्याला म्हणतो तो त्या ठिकाणी होणार आहे. आणि मोठ्या संख्येमध्ये युवा, म्हणजे आपण कधी बघितले एवढ्या मोठ्या संख्येमध्ये सगळे युवक, म्हणजे अगदी कॉलेजपासून महाविद्यालयापासून सुद्धा 11वी 12वी FY SY TY सगळे मेडिकल इंजिनिअरिंग सगळ्या फॅकल्टीचे तरुण हे या त्या ठिकाणी येतील. त्या दिवशी माननीय मोदीजी युवकांना संबोधित करणार आहे आणि जाहीर सभाही आहे, म्हणजे फक्त युवकांसाठी नाही तर सगळ्यांसाठीच ही जाहीर सभा होणार आहे. आणि म्हणून मला वाटतं एक रेकॉर्ड ब्रेक सभा मोदीजींची या ठिकाणी होईल.
Okay, thank you, thank you.